तुझ्यापेक्षा खूप लहान आहे, तुला मुस्काडीत कशी मारू? अरे मार बाबा म्हणलं, कशाला तू ही करतो? तो मुस्काडीतच मारा. मग त्याला रिक्वेस्ट करून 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 एक बाबा मरलं, मार मुस्काडीत. मग मारली एक, ती बी कमी मारली. अरे बाबा म्हणलं उशीर झालाय, आपल्याला कॅमेऱ्याला सगळं हे होते म्हणलं, अरे तू मार बाबा मुस्काडीत. आणि मग त्याला रिक्वेस्ट केली, जोरात मार म्हणलं बाबा. मग त्याला त्यांनी जोरात मारले ना तर माझ्या पार कांठात असा आवाज यायचा, इतकी जोरात मारली. तर ती सीन आम्ही कसं तरी केला. मग पहिल्यांदा आयुष्यात एवढी मुस्काडीत कुणाला तरी मी खाल्ली होती. मग असं करून आमचं शूटिंग तिथं पूर्ण झालं. आमच्या पोंदोडी गावात आमच्या मामाचं गाव होतं, तिथं बी आम्हाला त्या लोकांनी सुद्धा खूप सहकार्य केलं पोंदोडीमध्ये. आणि असं करून आम्ही संध्याकाळी झऱ्यामध्ये आलो. मग झऱ्यामध्ये आम्हाला ड्रोनचा सीन घ्यायचा होता, गाव गाव दाबायचं होतं, त्यामुळे आम्ही तिथं ड्रोन लावला आणि ड्रोनचा सीन आम्ही घेतला. आणि मग पहिल्यांदा गावात कळलं की बाबा ह्यांनी काहीतरी केले. मग तिथून कळलं की बाबा हा शॉर्ट फिल्म करत आहे. मग हे सांगायचा उद्देश म्हणजे एखादी गोष्ट आपण अचानक केली तर ती खूप भारी होती, किंवा कुणाला एक निगेटिव्ह असती, बाबा आपण एखादी गोष्ट करत असते तर गावाकडली माणसं म्हणतात कशाला करतो, काय खरं आहे त्याच्यामध्ये, आपल्या घरी येऊन सांगतात हे कशाला फिल्म जाणार, हे खरं नाही ते खरं नाही, ते तुम्हाला पुढे अनुभव अजून मी ते सांगणारच आहे. मग असं करून आम्ही ते शूटिंग पूर्ण केली. आणि शूटिंग पूर्ण झाल्यानंतर मग आम्ही ते गव्हाणे सराकडून फुटेज घेतलं आणि मग मी सिद्धार्थ चौधरी सरांना फोन केला. मग फोन केल्यानंतर मग फोन झाला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला चिंचवडला एडिटिंगला यावं लागेल. मग मी ते सगळं फुटेज घेऊन चिंचवडला गेलो. तिथं आमचे मित्र प्रसाद कुंभार राहत होते, त्यांच्या घरी मी तिथं मुक्कामाला राहिलो, गेलो तिथं. मग तिथून 8 दिवस आम्ही ते एडिटिंग केलं. 8 दिवस एडिटिंग झालं आमचं, सर्व एडिटिंग झालं आणि एडिटिंगचा पूर्ण फंडा करून मी गावाकडे आलो. आता मनामध्ये दडपण जास्त की बाबा आता आपण हा पहिला प्रयत्न केला, ह्याला कुठंतरी यश मिळावं किंवा एक चांगलं तरी म्हणावं. मग असं करत करत एडिटिंग झाला, फिल्म बघितला, खूप छान वाटला. मग मनामध्ये आलं की आता एक शॉर्ट फिल्म काढली आपण फेस्टिवलला टाकायचं. मग पुण्यामध्ये महाक्रांती इंटरनॅशनल शॉर्ट फिल्म होतं, ते होतं अमिनोरा मॉलला त्याचं हे होतं. तर त्या फिल्ममध्ये काहीतरी 60 की 70 देशातली फिल्म आली होती. तर त्याच्यामध्ये आपण हा आपला बोलवती शॉर्ट फिल्म टाकला. मग टाकल्यानंतर पुण्याला आम्ही अमिनोरा मॉलला कार्यक्रमाला गेलो आणि तिथं आपल्या शॉर्ट फिल्मला पहिल्यांदा 2 बेस्ट फिल्म आणि बेस्ट एडिटर हे 2 पुरस्कार मिळाले. हे आयुष्यातले माझ्या कारकिर्दीमध्ये आमच्या मित्रांच्या सहकार्यामुळे आणि सगळ्या घरच्यांच्या किंवा अख्ख्या पूर्ण यांच्या ह्याच्यामध्ये हा आपल्याला 2 पुरस्कार मिळाले. आयुष्यातील सगळ्यात बेस्ट तो की तो पुरस्कार. मग रात्री 12ला तो कार्यक्रम संपला. इतका आनंद झाला की भयान आनंद, त्याची शब्दात गणना की एक 10वी नापास पोरगा आणि त्याच्या आयुष्यात हे घडावं ह्याच्यापेक्षा म्हणजे अहो ते शब्दच माझ्या पुढे अपुरे. आणि मग हे 12ला आम्ही कार्यक्रम केला, कार्यक्रम झाला आमचा. मग आम्ही 1 ते 1:30 वाजता पुणे स्टेशनला एका ह्याच्यामध्ये जेवण केलं आणि मग आम्हाला पंढरपूर एक्सप्रेस गाडी आहे, जे माझं गाव झरे आहे त्या गावाला जाण्यासाठी होती. मग माझ्याकडे 2-3 मित्र आणि मी त्या गाडीत बसलो. आता गावाकडे जाण्यापेक्षा मला आत्याच्या मुलाचा फोन आला की तू आधी आमच्या गावाला टेंभुर्णीला ये, तुझा तिथं सत्कार करायचा आहे आमच्या फॅमिलीतर्फे किंवा त्यांच्या भावकीतल्या माणसातर्फे. मग ते म्हणले तुम्ही डायरेक्ट कुर्डवाडीला या. मग आम्ही कुर्डवाडीला गेलो आणि कुर्डवाडीला सकाळी 8 का 9 वाजता उतरलो आणि आम्ही बस पकडून आम्ही त्याच्या आत्याच्या घरी गेलो. तिथं आंघोळ्या फ्रेश केला, त्यांच्याकडून सत्कार वगैरे झाला आणि मग वडिलांचा फोन आला की गावात तुमची गाववाल्याने मिरवणूक ठेवलेली आहे. मग टेंभुर्णीचा सगळा कार्यक्रम उरकून आत्याची मुलं, मी आणि आमचे सर्व कलाकार निघालो. त्याची फोर व्हीलर होती ती घेतली आम्ही आणि झऱ्यात आम्ही 6 वाजता पोचलो. 6 वाजता पोचल्यानंतर तिथं उतरलं की काय सांगू तुम्हाला, हलग्यान फिलग्यान, अहो इतका आनंद वाटला. जगामध्ये तुम्हाला लाखो पुरस्कार मिळू दे, मला पुण्यामध्ये पुरस्कार मिळाला, त्याच्यापेक्षामध्ये माझ्या गावामध्ये मिळालेला मला पुरस्कार मोठा. कारण ज्या गावामध्ये आपण जन्मतो त्या गावामध्ये आपला गौरव होणे हा जगातील राष्ट्रपती पुरस्कारापेक्षा मोठा पुरस्कार मी समजतो. तर गावामध्ये तिथनं मिरवणूक आमची झाली, आम्हाला फेटे फेटे घातले, गुलाल फिलाल वाजवत, हलग्या वाजवत आणि आमचा गावामध्ये आम्हाला एक आमच्या DS म्हणून म्हणतात तिथं आमची सभा ठेवली. मग तिथं आमच्या गावातले वरिष्ठ पुढारी, पुन्हा नंतर ते माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे चिरंजीव शंभूराजे जगताप हे सुद्धा आले होते आणि गावातले बरेचसे आमचे नामांकित पुढारी त्यांनी आमचा गौरव केला.
गौरव केल्यानंतर तिथं सगळ्यांची भाषणं झाली आणि भाषणं झाल्यानंतर कार्यक्रम मी आभार मानले आणि तिथनं उठून आमची अशीच वाजवत वाजवत आम्हाला आमच्या घरी गेलं. तर घरी गेल्यानंतर जे आमच्या आईच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आले किंवा जे आनंद बघितला आईवडिलांच्या किंवा सर्व फॅमिलीचा, तो जगातील सगळ्यात माझा मोठा पुरस्कार. की ते जे त्यांना वाटत होतं की एक उणीव होती की बाबा हा 10वी फेल झालेला पोरगा आहे, हे काहीच कारण नाही, आणि तेच मी तिथं तो आनंद मला खूप भारी वाटलं. आणि खूप पुन्हा गावामध्ये खूप सत्कार झाले आणि बरेचसे पुन्हा पुरस्कार मिळाले. बाहुबली फेम आनंद कोंता यांच्या हस्ते मिळाले. असे बरेचसे चांगले एकंदरीत 16-17 पुरस्कार मिळाले. मग हे एक झाली बाजू. आता बाजू नंबर दुसरी की आपण एवढं पुरस्कार मिळले पहिल्या शॉर्ट फिल्ममध्ये एवढं झालं, तर आता एक डोक्यात ठेवलं की आपण आपल्या डोक्यात हवा जाऊन द्यायची नाही. आणि तिथूनच माझा पूर्ण कठीण प्रवास, म्हणजे पहिल्यांदा जो मिळालेला जो सुख असतं किंवा एखादं यश असतं हे मर्यादित असतं, कारण ह्याच्या पुढं आपल्याला पाऊल टाकायचं म्हणल्यानंतर आपल्याला जमिनीवर पाऊल ठेवावं लागतं. आता हे झालं म्हणलं आपलं सुरुवात म्हणलं, आणि एक शॉर्ट फिल्म मी केला म्हणून किंवा मी दिग्दर्शित केला म्हणून किंवा मी अभिनय केला म्हणून मी काय लय मोठा असा कोण झालो नाही, हे बी मला माहीत होतं.